नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता नीरा नदी काठच्या लोकांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. नीरा नदीमध्ये सध्या वीर धरणामधून पाणी सोडण्याच्या प्रमाणामध्ये मोठी वाढ झालेली आहे. नीरा नदीमध्ये 8:45 वाजल्यापासून म्हणजे 8 वाजून 45 मिनिटांपासून 71,000 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जातं आहे आणि त्यामुळे नीरा नदी पात्रात आता पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. नीरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये मागील 4 ते 5 दिवसापासून जोरदार पाऊस पडतोय. आज देखील दुपारनंतर नीरा नदीच्या खोऱ्यात जोरदार पाऊस पडला आहे आणि त्यामुळे वीर धरणाच्या पाण्यामध्ये मोठी वाढ झाली. वीर धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि त्यामुळे वीर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्याच्या प्रमाणात देखील वाढ करण्यात आलेली आहे. आज संध्याकाळी 8:45 वाजल्यापासून नीरा नदी पात्रामध्ये 71,339 क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेली आहे आणि नीरा नदी काठच्या लोकांना सावधानतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. जवळपास वर्षभरातील हा सर्वात मोठा पूर असणार आहे. मागील 4 वर्षापूर्वी किंवा 5 वर्षापूर्वी हा एवढं पाणी आलं होतं. यानंतर 71,000 क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात आलं नव्हतं. मात्र यावर्षीचा हा उच्चांकी पाणी असणार आहे आणि त्यामुळे नीरा नदी काठच्या लोकांना पाटबंधारे विभागाच्या वतीनं सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.